गुड मॉर्निंग मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस आणि आम्ही लाटोमधून आता निघतोय. सकाळचे वाजलेत आठ. भयंकर थंडी आहे आणि ऑक्सिजनची पण कमी खूप आहे, बोलताना पण खूप दम लागतोय. तर आता आम्ही चहा पिऊन इथून निघतोय. मोठ्या मोठ्या डोंगरांमधून हे असे घाट आहेत. मित्रांनो, पांगपासून जिस्पाकडे जाणारा रस्ता कसा खतरनाक आहे बघा. असं वाटतंय पुढे रस्ताच नाहीये. हे बाबा, ये ऐसा रास्ता कहाँ तक है? हाँ, और पंद्रह किलोमीटर. बाप रे, अजून पंधरा किलोमीटर असा रस्ता आहे. आम्हाला लागलेली ही पहिली वॉटर क्रॉसिंग. आम्ही काल लाटोवरून निघालो, त्यानंतर पुढे चंगलांगला पास लागला. सॉरी, आम्ही काल लाटोवरून निघालो, मग पांग लागलं. पांगपासून पुढे खूप खतरनाक खूप खतरनाक रस्ता आहे रस्ता आहे. त्यानंतर चंगलांगला पास लागला. हा बघा, हा जो दिसतोय हा पूर्ण डोंगर आम्ही उतरून आलोय. आणि आम्ही इथे आम्हाला राहायची सोय केली होती, पण काय झालं, आम्ही रात्री झोपलो आणि आम्हाला श्वासच घेता येईना. मग आम्ही त्यांच्या टेंटमध्ये जाऊन झोपलो. मग तिकडे गेल्यावरती जरा बरं वाटलं.
पांग ते सरचू ह्यामध्ये असं रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे हा रस्ता खूपच खराब आहे, म्हणून आम्ही आजचा मुक्काम इथेच केला. केलांग ते लेह जवळजवळ तीनशे किलोमीटरचं अंतर असल्यामुळे बरेच टँकर ट्रकवाले इथेच मुक्काम करतात. हरिण आणि सांबरसारखा काहीसा दिसणारा प्राणी आम्हाला वाटेत दिसला.
झिंगझिंग बारमध्ये आम्ही जेवण केलं आणि तिकडून पुढे आलोय. आता हे लागलंय जिस्पा. जसं जसं मनाली जवळ येत आहे ना तसं थोडी थोडी डोंगरात हिरवळ दिसायला लागली आहे बघा. रस्त्याच्या आजूबाजूला पण थोडी थोडी हिरवळ दिसायला लागली. मनाली इथून एकशे चाळीस किलोमीटर आहे.
दूर डोंगरावर थोडासा बर्फ दिसत होता.
लेहमध्ये पेट्रोल पंप दिसला होता शेवटचा, त्याच्यावरती आता ह्या केलांगमध्ये पेट्रोल पंप दिसलाय बघा. जवळजवळ तीनशेच्या वरती किलोमीटर अंतर आहे. खाली तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही, पण खाली बघा एक सुंदर असं गाव आहे. सांडीपासून निघालं की पुढे एक चार पाच किलोमीटर अंतरावरती आहे. बर्फ बघा तिकडे. तर मित्रांनो आपण आता आलोय अटल टनलकडे. हा अटल टनल झाल्यामुळे मनालीकडे जाण्याचा रस्ता पन्नास ते साठ किलोमीटरने कमी झालाय. हे बघा तिकडे अटल टनल चालू होते तिकडे. हा तिकडे जाऊया ना, तिथे फोटो काढायला येतात.
आपण अटल टनलमधून आतमध्ये येतोय आता.
हा अटल टनल जगातील सगळ्यात लांब बोगद्यांपैकी आहे. तसे लेह ते मनाली जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, पण तो जो दुसरा मार्ग आहे तो फक्त वर्षातील चारच महिने खुला असतो. पण आता हा अटल टनल झाल्यामुळे वर्षभर या मार्गाने प्रवास करण्यात येणार आहे असं सांगण्यात येत आहे.
तब्बल साडेआठ किलोमीटरचा हा अटल टनल आहे, जो डायरेक्ट मनालीच्या बाहेर निघतो. Thanks, visit again. मित्रांनो, मनालीपासून मागे एक आठ ते नऊ किलोमीटरवरती कुलांग म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आमचा आता स्टे आहे. हे बघा, हे हॉटेल आहे आणि इकडचा व्ह्यू बघू शकता. व्ह्यू बघा मित्रांनो, आम्ही इथे राहिलोय आज मनालीच्या मागे. मनाली इथून आठ किलोमीटर आहे, आम्ही इथे राहिलोय. मनालीच्या सात किलोमीटर मागे आम्ही थांबलो होतो. आता इथून बघा, मनाली सात किलोमीटर आहे, कुल्लू अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि चंदीगड तीनशे किलोमीटर.
मनाली जसजशी जवळ येत आहे तसे अशा सुंदर झाडांनी आपलं मन प्रसन्न होतं.
ह्या चंदीगड स्टेशनवरून आम्ही प्रवासाला सुरुवात करून पठाणकोट, जम्मू, श्रीनगर, कारगिल, लेह, लडाख, मनाली करून आम्ही पुन्हा चंदीगड स्टेशनला आलो आहे. गाड्या आमच्या आम्ही पॅक केलेल्या आहेत, त्या जातील पुढे. तर आमची ट्रेन आता आहे थोड्या वेळात. तर मित्रांनो, लडाख ट्रिप संपवून मी आज पंचवीस ऑगस्टला घरी पोचलो आहे. मी निघालो होतो नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि मी पोचलो आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. तर एकंदरीतच लडाखच्या ट्रिपबद्दल सांगायचं झालं तर माझं असं निरीक्षण आहे की तुम्ही किती व्हिडिओ बघा, किती यूट्यूबचे लडाखचे सिरीज बघा, मीही बघितलेत. काय होतं की तिकडचे जे रस्ते आहेत, ॲक्च्युअल रस्ते, ॲक्च्युअल घाट, हे कुठल्याच यूट्यूबरने आजपर्यंत दाखवले नाही आहेत किंवा दाखवू शकणारच नाही आहेत. त्याचं माझ्या मते कारण असं की ते घाट इतके भयंकर आहेत, इतके भयानक आहेत, तितकेच सुंदर देखील आहेत, नो डाऊट. पण हा घाट क्रॉस करून मी पलीकडे कसं जाईल हेच माझ्या तरी डोक्यात होतं, तसंच इतरांच्याही डोक्यात असेल. कारण की मी आतापर्यंत व्हिडिओ बघितले होते की हा सुंदर घाट आहे, चांगला रस्ता आहे, पण खूप खूप तुम्ही जर गाडी व्यवस्थित चालवली तर काहीच धोका नाही आहे. पण माझं निरीक्षण मी तुम्हाला सांगतो. तर एकंदरीत माझी लडाख ट्रिप मस्त झाली, सक्सेस झाली, इतक्या वर्षाचं स्वप्न माझं पूर्ण झालं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.